नमस्कार शेतकरी मित्रांनो माझं नाव नारायण नांगरे मी नेक्सा या कंपनीचा प्रतिनिधी आहे आणि आज आपण आलेलो आहो धार या गावामध्ये तालुका वसमत जिल्हा हिंगोली आणि आपण प्रत्यक्ष शेतकऱ्याच्या प्लॉटवर येऊन पाहणी करायला लावलो त्यांचे मनोगत आपण थोडक्यात जाणून घेऊया तर पहिल्यांदा शेतकऱ्याचा परिचय घेऊया आपण दादा तुमचं नाव काय माधव मारुत्राव पवार राहणार दार मोबाईल नंबर पंच्याण्णव बावन चौऱ्याहत्तर चौसष्ट सेहेचाळीस बरं आणि तुम्ही जे आता दोन चार दिवसापूर्वी स्प्रे घेतलेला आहे ते स्प्रे कोणता घेतलेला आहे किटकॅट किटकॅटचा त्याच्या अगोदर किटकॅटचा स्प्रे घ्यायच्या अगोदर तुमचा प्लॉट कसा होता किटकॅटचा प्लॉट स्प्रे झाल्याच्या नंतर तुम्हाला प्लॉट मध्ये काय फरक दिसायला येतो हे थोडक्यात तुम्ही आमच्या शेतकरी मित्रांना सांगा की फॉर स्प्रे घ्यायच्या अगोदर थोडा तुवळसरपणा दिसू लागला पानावर बरं तर त्याच्यानंतर तुम्हाला समजा तुम्ही स्प्रे घेतला त्याच्यानंतर ही पानावर थोडी ग्रीनरी हिरवेगारपणा आलाय आणि पानाची थोडी जाडी वाढल्यासारखी वाटते नाही तर तुम्ही बाकीच्या शेतकरी मित्रांना तुमचे अनुभव जे घेतलेले आहेत ते तुम्ही बघून तुम्ही बाकीच्या शेतकऱ्यांना हे प्रोडक्ट वापरायला प्रोडक्ट चांगलं आहे पाहिजे का नाही पाहिजे चांगलं वापरायला पाहिजे वापरायला पाहिजे तर दादांनी असं सांगितलेलं आहे की या प्लॉट मध्ये अगोदर पण होता तर त्याची ग्रीनरी काळोखी आलेली आहे दुसरी गोष्ट पानाची जाडी पानाची साईज यामध्ये मोठ्या प्रमाणात फरक दिसायला लागला आणि हा जो स्प्रे घेतलेला होता तो तीन चार दिवसापूर्वीच घेतला तर चार चौथ्या दिवसापासून यांना हे फरक दिसायला लागलेले आहेत आणि बाकीच्या शेतकऱ्यांना पण मी असं सांगतो की कि नेक्साचे किटकॅट जे आहे हे तुम्ही स्प्रेसाठी वापरा आणि याचे जे थोडक्यात फायदे जे आहेत जे अति तापमान अति प्रमाणात पाऊस किंवा तुमचं पीक एखाद्या वेळेस स्ट्रेसमध्ये गेलं असेल तर त्याही सिच्युएशनमध्ये हे क्रॉप तुमचं चांगल्या प्रकारे स्टँड राहील चांगल्या प्रकारे त्याला मान धुनी अंकुर उभविया हवा अंकार नव्या धमनांचा रुजवात बनून